Hello guys, welcome back to my channel. आज म्हणजे आम्ही आज ना ब्लॉग बनवणार आहे, म्हणजे गाव पूर्ण बनवणार, गावाचा व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्हाला गावात आमच्या काय काय ते दाखवतो. इकडे मग आमचा माझ्या क्लासमेटच्या ना मित्राचा वाडा आहे इथे.
हाय गाईज, कसे आहात तुम्ही?
हे बघा. आणि हे माझे सगळे मित्र आहेत हे बघा.
आणि व्हिडिओचा मालक कोण आहे दाखव.
हा, बघा, माझा व्हिडिओचा मालक कॅमेरामॅन.
कॅमेरामॅन मीच बनलोय.
वेदांत पाष्टे.
हा, गाव दाखव. असा रुद्र व्हिडिओ बनवतोय. गाव दाखवूया, रुद्र कसं दाखवतोय गाव बघूया.
आज आता आम्ही तिथे टेपात गेलेलो, तिथे नेटवर्क, आमच्या गावात नेटवर्क नाही. बघा इकडे आता शमशान आहे, शमशान.
<laughs>
हे माणसं चालतात ना मेलेली असतात ते.
हा, बघूया बघूया.
अरे बघा दाखवा. आणि वरती टावर बनतोय आमचा.
कुठे टावर?
वरती टावर दिसतोय बघा. अरे अच्छा, अरे. टावर अजून आमचा उभं राहिलाय, पण डीपी डीपी लावायचं आहे. तर दुसरीकडे जरा आलं काय इकडे.
चल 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 वेदांत चल.
इकडे आम्ही शेती बिती लावतो बघा, शेती बिती लावतो. तिथं आमच्या पाठच्या वर्षी ते कोसळलं होतं सगळं डोंगर बिंगर. ते काय काय काजू गेलं होतं आमचं.
समोर मंदिर दिसतंय बघा.
ते बघा समोर म्हणजे आमचं गाव आलं पुढे. आम्ही इथे नेटवर्क गेलो होता.
सो हे गाईस, आता आम्ही चाललोय, आम्ही घरी चाललोय. आता रात्री बघूया काय काय आपल्याला. आम्ही आज लपाछुपी खेळणार आहे. लपाछुपी खेळताना आज पण साप नाही दिसायला पाहिजे आम्हाला. माईक सोबत आम्ही माईकच्या बदले आम्ही लाकडू घेतलंय. आता रुद्र घेऊया. रुद्र बघ काय बोलायचं ते बोल.
चला दाखवते चला. आम्ही पहिले इथं आमची लहानपणात होतो ना.
आणि गाईज, आज आमच्याकडे पूजा आहे, तर आम्ही आता तिथे चाललोय. आणि घरचे
तिकडे आम्ही तिकडे पण ब्लॉग बनव, पण आमच्यावरती कोण हसायला नाही पाहिजे.
आणि गाईज, आणि आम्ही घरी जाऊन शिव्या खाणार आहे ते तर आम्हाला माहिती आहे.
हा ना, दाखवतो चला इकडे या. थोडं कट कर, कट कर.
आता आम्ही साप, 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 साप दाखव, साप. सो हे काय, हे बघा साप आहे, साप. साप दाखवतो, साप. हा बघा इकडूनच आता खाली गेलाय.
हो का?
तो बघा पुढे पुढे दिसतोय. दाखव दाखव, कॅमेरा दाखवा. तो बघा पुढे आताच गेलाय साप. आम्ही आता साप बघितला, रुद्र आणि मी पुढे होतो, कॅमेरामॅन आमचा पाठी होता. इकडे साप होता, घाबरलो ना आम्ही.
आम्ही पहिले लहानपणी ना, हो का, हे झाड आहे, हे चाफ्याचे झाड आहे, चाफ्याचे झाड बोलायचं. हे बघा इथे फुलं बिलं लागले दिसतात काय?
बघूया.
हे चाफ्याचे झाड आहे.
कुठे?
ते बघ, चाफ्याचे झाड दिसतंय मोठं.
अरे झेंडू, इथं फुले कुठे आहेत?
काय?
अरे चाफ्याचे झाड दिसत नाही काय?
हा हा, ते दिसलं.
आणि तिथे आम्ही असं लहानपणी असं क्रिकेट खेळतो, ओरम ओरम क्रिकेट खेळतो.
ओके.
असे ओरम खेळतात ना.
हा,
आता आम्ही काय नाही खेळत, काय माहिती, आम्ही तिथं मले बिले झाले तर देखो.
हा, आणि ऊन ऊन पण लय असतं.
हा बघा आता आमच्याकडे ते काय काय झालं ते वाडे इकडे वरती जसे जंगल आहे.
आज हॅलो गाईस, आज आम्ही पूर्ण गाव फिरणार आहे, गुरववाडी.
हे बघा, गाड्या येतात. गाड्या दाखव, गाड्या दाखव.
आता आमचा एक खटार रोड आहे बघा, खटार रोड.
इथून खराब रोड आहे.
खटार रोड आहे बघा.
हा रोड खराब आहे, इथून रोड चांगला आहे.
आता आम्ही काय आता इथून जाणार आहे खाली.
हा, रस्ता तर दाखव इकडचा.
चलो जाऊया. बघा, हा रस्ता आहे.
तो हे गाईस, माझ्याकडे माईक नाही, माईक तर रुद्राकडे आहे. हा रस्ता जातो तो सालपवाडीत. पुढून रस्ता एकदम चांगला आहे. इथून ते डोंगर दिसते मला दाखव.
ये पुढे.
हा, ते डोंगर दिसते तिथपर्यंत रस्ता चांगला आहे, त्याच्या पुढे रस्ता लय खराब आहे.
अच्छा अच्छा, चला.
चला आता आम्ही चाललो नदीच्या रस्त्याने पहिलीकडे. आता आपण आलेलो ऐलीकडे, आता चाललोय पहिलीकडे. रस्ता लय डेंजर आहे, घसरण बिसरण आहे.
तर गाईज,
नाहीतर आम्हाला जास्त नेटवर्क लागेल असेल
ब्रिज ब्रिज दिसतोय, ब्रिज.
तो ब्रिज दिसतो का गाईज तुम्हाला?
ना तर आम्ही
तिथं आम्हाला नेटवर्क येतो.
स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप.
आता पुढे पुढे चालतं आणि हे दोघं बघा पाठीमागे चालतात आहेत. आणि यांना काय दिसलं काय माहिती, बघून जावं लागलं आता.
घोडपड होती, घोडपड.
कुठे आता?
अरे आता बिलात गेले आतमध्ये.
बाय बाय, घोडपड होती आता.
हा चल, जाऊ दे जाऊ दे भाई, नको काय करायला, चल.
इकडे चला, पुढे चला.
मला पाय पण थरथरतोय, पाय थरथरतोय. साप बघितला, घोडपड बघितले आम्ही. भीती वाटते, असं वाटतं आता कुठे जायला नको.
चला दाखवतो.
ही माईनवाडी, ही वरती चालली ती माईनवाडी.
हे बघा, ती वरती चालले आपण.
आलोय आता नदीच्या इथं. नदीच्या इकडचे दगड बघूया जरा. आवाज लय कडक आहे. खाली मोबाईल धरा कॅमेरामॅन.
तर काय
जीसीबीने पण तोडायला घेतलं. हे बघा इकडे इकडे इकडे. जीसीबीने पण तोडायला घेतलं ना तर लाकूड जीसीबीचा लोखंड तुटायचं, पण दगड नाही तुटणार. एकदम स्ट्रॉंग दगड आहे. हे बघू शकता तुम्ही, हे बघा, हे बघा, हे बघा, हेच ते, हेच ते, हे बकऱ्यांच्या लेंड्या.
अबे साल्या.
बकऱ्यांच्या लेंड्या. गाईस, ते बघा, ते दिसतंय, ते दिसतंय. हे बघा, हे बघा, हे दिसतंय ते माशांना मारायसाठी जालं असताना माशांना मारायसाठी हेच ते. आता आम्ही चाललोय नदीच्या इथून. हे बघा, इकडे सगळे मासे पकडायला येतात, मासे भेटतात, लाखो करोड मासे भेटतात आमच्या नदीमध्ये.
आणि गाईज, ह्यांना असा येडपणा सुचलाय ना, आणि हे काय पण बोलतात आहेत. आणि ना इथं हे बघा,
पण आम्ही बघितलं, आम्ही खरं बघितलंय. सो काय गाईस, आम्ही खरं खरं आहे ना, खरं आम्ही साप आणि तिकडे साप बघितलाय खरं एकदम.
ते बघ.
म्हणून माझे पाय थरथरत होते. आज आम्ही मी जीटीचा टी शर्ट घालून आलोय. आज मुंबईची मॅच आहे म्हणून. पाटी हार्दिक पांड्याचं नाव आहे. हार्दिक पांड्या आता पैसे घेऊन मुंबईमध्ये आलाय ना, म्हणून मी आता जीटीची टी शर्ट वापरतोय. बघा जीटी.
चला चला,
आता आम्ही चाललोय दुकानाच्या इथं. एक कोडा कचरा देखो.
आम्ही आता जंगलातून जातोय, पण जंगलात बघा किती घाण टाकले लोकांनी. आणि हे बघा सगळीकडेच घाण घाण आहे.
कॅमेरामॅन इकडच्या माणसांना, पहिलीकडच्या माणसांना जरा शिस्त नाही. बघा कचरा बघा, गुरं बिरं खातात, समजत नाही.
चुतिया लोक आहेत ते.